श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ज्येष्ठ महिन्यातील amavsya. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या अमावस्येच्या दिवशी आपल्याकडून काही चुका होता देखील कामा नये. भरपूर वेळा आपण पूजा करतो, सेवा करतो आणि आपल्याला देखील समजत नाही की आपण मनापासून पूजा केली तसेच मेहनत देखील केली तरी पण आपल्याला फळ का मिळाले नाही. तर आपल्याकडून देखील या काही चुका अमावस्येच्या दिवशी होतात. अमावस्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही. खरं सांगायचं झालं तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात आणि नंतर मग आपल्याला त्या चुकांचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात. मग ते मुक्या प्राण्यांच्या स्वरूपात येतात. मग कावळा असेल, गाय असेल, कुत्रा असेल, कोणत्याही प्राण्याच्या स्वरूपामध्ये आपले पूर्वज आपल्या पृथ्वीवरती येतात. मग या दिवशी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याकडून कोणत्याही मुक्या प्राण्यांची हिंसा होणार नाही किंवा कोणत्याही मुक्या प्राण्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी जरी आले तरी पण आपण त्यांना हकलून लावायचे नाही किंवा त्यांच्यावरती काठी देखील उचलायची नाही. उलट तुम्ही त्यांना चपाती गूळ खायला द्या. कावळा असेल तर तुम्ही त्याला खीर देखील खायला देऊ शकता. यामुळे पूर्वजांचा आत्मा हा तृप्त होत असतो व पूर्वज आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपण कित्येक पटीने पुण्यफळ हे कमवत असतो. पण जर आपण अशा प्राण्यांना हकलून लावले किंवा काठी उचलली तर आपण पापाचे भागीदार बनत असतो. आता ही झाली आपल्या पूर्वजांबद्दलची माहिती. पण आता काही अशा वस्तू आहे की ज्या आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरामध्ये आणायच्या नाही. तर कोणत्या वस्तू आहेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये असे सांगितले जाते. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे खूपच नुकसानकारक मानले जाते. अगदी तुम्हाला त्या संबंधित काही वस्तू आणायच्या असतील तर त्या देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी घरामध्ये आणायच्या नाही. आरोग्याच्या दृष्टीनेही ते चांगले नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. तसेच घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबतही अलक्ष्मी देखील आली होती. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत.
गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता आहे असे म्हणतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते व तिचा नकारात्मक परिणाम देखील आपल्याला बघायला मिळतो. मग जर तुम्हाला झाडू, केरसुनी खरेदी करायची असेल तर अमावस्येच्या अगदी दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता किंवा एखादं शुभकार्य असेल तेव्हा देखील खरेदी करू शकता. पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला या वस्तू आपल्या घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. आपली आजी नेहमी सांगायची की जेव्हा amavsya असेल तेव्हा आपण तेलाने मालिश करायची नाही. यामागे देखील लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या काळामध्ये नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते. त्यामुळे आपण या काळामध्ये तेलाने मालिश करू नये असे म्हणतात. अमावस्येच्या दिवशी कणिक, धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात. त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी किंवा नंतर आणले तरी चालतात. अगदी जरी तुम्हाला या दिवशी दळण करायचे असेल तर दळण देखील या दिवशी करू नये. आपण दळण देखील या दिवशी दळायला द्यायचे नाही आणि जे काही कणिक आहे ते देखील आपण घरी आणायचे नाही. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये शुभकार्य असते, मग विवाह असेल, मुलाचा वाढदिवस असेल किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असो, पण त्या कार्यक्रमाची तयारी आपण अगोदरपासूनच सुरू करत असतो. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी ज्या काही आपल्याला शुभकार्यासाठी वस्तू लागत आहे त्या अमावस्येच्या दिवशी चुकूनही आणायच्या नाही. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा प्राचीन आहे. आपण देखील अमावस्येला माता लक्ष्मीची पूजा करत असतो. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. तसेच या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन देखील त्यामुळे आपण घरात आणायचे नाही असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये येते. शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य देखील आपण आधीच आणून ठेवायचे आहे. त्या दिवशी तुम्ही आणू नये. अगदी अमावस्येला जर तुम्हाला कोणती पूजा करायची असेल, मग माता लक्ष्मीची पूजा असेल किंवा एखाद्याचा वाढदिवस देखील अमावस्येच्या दिवशी असेल तर ते सामान देखील आपल्याला अमावस्येच्या अगोदरच्या दिवशीच खरेदी करायचं आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण काही गोष्टी चुकूनही करायच्या नाही.
अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी तर हा चमत्कारिक उपाय आहे. तसेच एखादी महिला जर अमावस्येला आपल्या दाराजवळ आली तर तिला देखील आपण काहीतरी खायला द्यायचे आहे किंवा तुम्ही अगदी एक ग्लास भरून पाणी दिले तरी पण ते तुमच्यासाठी पुण्य ठरेल. तसेच अशा काही व्यक्ती असतात की आपल्याला माहीत आहे या व्यक्तीला आपल्याबद्दल चांगले वाटते पण दुसऱ्यांबद्दल ती कायम नकारात्मक बोलत असते किंवा तिला तिचे वाईट व्हावे असे वाटत असते. तर अशा व्यक्तीसोबत आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही राहायचं नाही. आपण देखील त्या व्यक्तीसोबत पापाचे भागीदार ही होत असतो आणि आपल्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा ही मग प्रभाव करत असते. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण कुणाच्याही इथे चुकूनही जेवायला जाऊ नये. विशेषतः एखादी व्यक्ती चांगली असेल, मग आपली आई असेल, सख्खा भाऊ असेल, अशा व्यक्तींच्या इथे तुम्ही जाऊ शकता. पण दुसरे व्यक्ती असतात की ज्यांना आपल्याबद्दल चांगले वाटत नाही किंवा जे व्यक्ती असे असतात की त्यांच्यामध्ये कायम नकारात्मकता असते, ते कुणाबद्दलच त्यांना चांगले वाटत नाही, अशा व्यक्तींच्या घरी देखील आपण जेवायला जायचं नाही. किंवा एखाद्या व्यक्तीने एखाद्याचं वाईट केलेलं असेल, दुष्कृत्य केलेलं असेल, अशा व्यक्तीच्या इथे जर आपण गेलो तर आपण देखील त्यासोबत पापाचे भागीदार होत असतो. अमावस्येला आपण नखे केस कापू नये, तसेच दाढी देखील.